मराठा आरक्षणासाठी गेल्या 7 महिन्यांपासून लढणारे मनोज जरांगे पाटील यांचे 12 बाभळी येथून नगर शहरात आगमन झाले. यावेळी हजारोंच्या संख्येने मराठा बांधव यात्रेत सामील झाले होते. यावेळी मराठा बांधवांकडून छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देण्यात आल्या. मनोज जरांगे यांनी भिंगार शहरातील श्रीराम मंदिरात जाऊन रामाचे दर्शन घेतले. त्यानंतर त्यांच्या पदयात्रेला सुरुवात झाली. यावेळी ठिकठिकाणी जोरदार स्वागत करण्यात आले. जरांगे दुपारच्या वेळी शहरात दाखल होताच यात्रेला भव्य असे मोर्चाचे स्वरूप प्राप्त झाले. शहरातील स्टेट बँक चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत यांना येण्यासाठी तब्बल 4 ते 5 तासांचा अवधी लागला. तर जरांगे यांनी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पुढे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. यानंतर जरांगे पाटील यांचा ताफा पुण्याच्या दिशेने रवाना झाला.
तर आम्हाला माहिती आहे, आरक्षण नसल्यामुळे बाकीचे जे जाती जमाती आहेत त्यांना काय होतं, आमच्यामुळे ते त्यांना कमी मार्क असले तरी त्यांना लवकर नोकरी भेटते किंवा काय होतं. आम्हाला तसे खूप कष्ट करावं लागते, तरीसुद्धा आम्ही अजून मागेच येतो. एक तर 140 मार्क असले आम्हाला 150पैकी तरी आमचं सिलेक्शन होत नाही आणि ते 120 मार्कावर सिलेक्शन घेऊन जातात सगळं. यामुळे आम्हाला आरक्षणाची खूप गरज आहे, सरकारने लक्षात घ्यावं. यामुळे आमचा सरकार मनोज जरांगे पाटलाला पाठिंबा आहे, यामुळे आम्ही इथं आलो.
खरं तर आज मनोज जरांगे पाटील यांचे आज नगरमध्ये आगमन झाले आणि या निमित्तानं सर्वच मराठा बांधव असतील किंवा अनेक हिंदू बांधवांनी देखील मनोज जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी इथे सर्वच जण उपस्थित राहिले. खरं तर हे मराठा आरक्षण आज आमच्यासाठी महत्त्वाचं आहे, कारण त्या शेतकऱ्यांसाठी हे मराठा आरक्षण महत्त्वाचं आहे ज्यांना वाटतं की उद्या माझा मुलगा कलेक्टर बनणार आहे, त्या मुलांसाठी हे मराठा आरक्षण महत्त्वाचं आहे जे नीटसारख्या अनेक परीक्षा देऊन त्यामध्ये चांगले गुण मिळवून देखील मागे राहतात. का? कारण आम्ही मराठे आहोत. मग आम्ही मराठा आहोत हा आम्ही काही गुन्हा केला का? मग हे मराठा आरक्षण आणि सरकारला देखील मी एक सांगू इच्छिते की मराठ्यांचा एक इतिहास आहे की प्यार से मांगो तो जान हाजिर, वरना तलवार से इतिहास लिखना हम मराठों की परंपरा है. आज मराठे रस्त्यावरती आरक्षण घेण्यासाठी उतरले आहे, पण ज्या दिवशी हे मराठे मंत्रालयात घुसतील ना त्या दिवशी या मराठ्यांची ताकद नक्कीच तुम्हाला कळेल. आरक्षण हे आम्हाला लवकरात लवकर मिळावं, नाहीतर मराठ्यांची ताकद सरकारला नक्कीच कळेल. धन्यवाद.
मी विजय आमटे, आष्टी, जिल्हा बीड.
आज तुम्ही नगर शहरात आलाय, तुम्ही कुठे चालला?
आम्ही आता मुंबईला चाललो.
मराठा संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली गेली 7 महिने मराठ्यांना आरक्षण मिळण्यासाठी सरकार दरबारी चाललेले जे प्रयत्न आहेत त्याचा एक अंतिम टप्पा म्हणून माननीय दादांनी संपूर्ण मराठ्यांना जी हाक दिली त्या हाकेला प्रतिसाद देऊन आपण पाहताय कोट्यवधीच्या संख्येने संपूर्ण महाराष्ट्रातून मराठा समाजाचे सर्व युवक आबालवृद्ध मुंबईच्या दिशेने जात आहेत. आरक्षण ही काळाची गरज आहे. आरक्षण ही शिक्षणासाठी महत्त्वाचं आहे. शैक्षणिक शुल्क कमी होण्यासाठी आरक्षणाची गरज आहे, नोकरीसाठी आरक्षणाची गरज आहे आणि मराठा समाज हा मागासच आहे, त्याला पुढं आणण्यासाठी आरक्षणाची गरज आहे. कुणबीचं रेकॉर्ड असूनसुद्धा गेली 70 वर्ष स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा मराठा समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवण्याचं पाप अनेक सरकारांनी केलेलं आहे आणि आता न्याय मिळालाच पाहिजे. जरांगे पाटील आता मागे हटणार नाहीत आणि आम्ही त्यांच्या संपूर्ण ताकदीनिशी संपूर्ण मराठा समाज जरांगे पाटलाबरोबर आहे.